नमस्कार. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. प्रसिद्धीपत्रक दिनांक सात जानेवारी, क्रमांक P W D four two one eight C R twenty four two zero one eight तेरा. विषय: दिव्यांग व्यक्तींना भरपाई वेळ व दिव्यांग व्यक्ती लिहिण्याकरिता सक्षम नसल्यास त्यांच्या मागणीप्रमाणे परीक्षेच्या वेळी लेखनिक उपलब्ध करून देण्याबाबत. संदर्भ: शासन परिपत्रक, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, क्रमांक दिव्यांग दोन हजार एकोणीस प्र क दोनशे दिनांक क दोन, दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार एकवीस. महाराष्ट्र गट व अराजपत्रीय सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. शुद्धीपत्रक दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षांच्या वेळी दिव्यांग व्यक्तींना भरपाई वेळ तसेच दिव्यांग उमेदवार लिहिण्यासाठी सक्षम नसल्यास त्यांच्या मागणीप्रमाणे परीक्षेच्या वेळी लेखनिक उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आयोगाच्या संकेतस्थळावर दिव्यांग उमेदवारांकरिता मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आयोगामार्फत प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केल्यानंतर संबंधित दिव्यांग उमेदवारांनी लेखनिकास मदत देण्याची आणि अथवा भरपाई वेळेची आवश्यकता असल्यास आयोगाकडे संबंधित एवं कागदपत्रासह संदर्भीय शासन परिपत्रकातील तरतुदींनुसार विनंती अर्ज सादर करून पूर्व परवानगी घेणे अनिवार्य आहे. दोन. महाराष्ट्र गट अराजपत्रीय सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. जाहिरात क्रमांक शून्य अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस च्या जाहिरातीस अनुसरून दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चो चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या शुद्धीपत्रकान्वये विहित कमाल आयु मर्यादेत एक वर्षाची सवलत देऊन वयाधीन उमेदवारांना अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर शुद्धीपत्रकानुसार वयाने अर्ज सादर केलेल्या तसेच लेखनिकाची मदत घेण्याची आणि अथवा भरपाई वेळेची आवश्यकता असलेल्या दिव्यांग उमेदवारांनी विहित नमुन्यातील विनंती अर्ज संबंधित सर्व कागदपत्रांसह pre examination at the rate M P S C dot government dot in या ईमेल I डीवर दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पाठविणे आवश्यक आहे. तीन. लेखनिक लेखनिकाची मागणी करणाऱ्या दिव्यांग उमेदवारांचे लक्ष संदर्भीय शासन परिपत्रकातील परिच्छेद क्रमांक सहामधील लेखनिक, वाचक, प्रयोगशाळा सहाय्यक यांची शैक्षणिक पात्रता सदर परीक्षेकरता असलेल्या किमान शैक्षणिक पात्रतेपेक्षा कमी असावी आणि उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेपेक्षा एका टप्प्याने कमी असावी. या तरतुदीकडे विशेषत्वाने वेधण्यात येत आहे.
सदर परीक्षांकरिता किमान शैक्षणिक अर्हता विविध विषयातील पदवी असल्याने लेखनिकाची कमाल शैक्षणिक अर्हता पदवीचा एक टप्पा कमी म्हणजे बारावी असणे आवश्यक आहे. सदर शासन परिपत्रकातील तरतुदीनुसार दिव्यांग उमेदवारांनी लेखनिकाची मागणी करणे आवश्यक आहे. प्रस्तुत परीक्षे परीक्षेकरिता लेखनिकाची मदत घेण्याची आणि अथवा भरपाई वेळेची आवश्यकता असल्यास त्यावेळी आयोगाकडे विनंती अर्ज केला असल्यास पुन्हा विनंती अर्ज करण्याची आवश्यकता नाही. केवळ संबंधित जाहिरातील अनुसरून अर्ज सादर करताना लेखनिक आणि अथवा भरपाई वेळेकरिता दावा केलेले म्हणून उमेदवारांनी लेखनिक आणि अथवा भरपाई वेळेची सवलत देय असणार नाही. अर्जाद्वारे दावा करून उमेदवारांनी विविध पद्धतीने आयोगाकडून स्वतंत्र पूर्व परवानगी घेतली असल्यास लेखनिक आणि अथवा भरपाई वेळेची सवलत देय राहील. लेखनिक आणि अथवा भरपाई वेळ आवश्यक असलेल्या उमेदवारांनी प्रपत्र एक, प्रपत्र दोन, लक्षणीय दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र व नमुना क्रमांक अकरा कागदपत्रे सादर करावीत. अंधत्व, शारीरिक दिव्यांगत्व, दोन्ही हात बाधित नसलेले, मेंदू पक्षाघात असलेले उमेदवारांनी नमुना क्रमांक अकरा सादर करणे आवश्यक नाही. लेखनिकाची मागणी करणाऱ्या दिव्यांग उमेदवारांनी प्रपत्र एक, प्रपत्र दोनमध्ये स्वतःची शैक्षणिक अर्हता देखील नमूद करणे आवश्यक आहे. विहित प्रपत्र एक, प्रपत्र दोन व नमुना क्रमांक अकरा आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. प्रस्तुत प्रकरणी उमेदवारांनी शंका समाधानासाठी शून्य दोन दोन सहा नऊ तीन आठ पाच नऊ आठ तीन या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. ठिकाण नवी मुंबई. सहसचिव परीक्षापूर्व, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. धन्यवाद. गरजू लोकांपर्यंत जास्तीत जास्त ही माहिती पुरवावी.